तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
बुलढाणा जिल्ह्यात ब्रिटिशकालीन पोलीस क्वार्टर्स जीर्ण, पोलिसांसाठी नवीन वसाहतींची गरज अधोरेखित. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद येथे ब्रिटिशकालीन पोलीस क्वार्टर्स अजूनही वापरात आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळून 76 वर्षे झाली असली तरी हे क्वार्टर्स आता अत्यंत जीर्ण अवस्थेत आहेत. या जुन्या इमारतींमध्ये पोलीस कुटुंबांना राहणे कठीण झाले असून नवीन बांधकामाची मागणी जोर धरत आहे. 2 वर्षांपूर्वी या परिसरात संरक्षण भिंतीचे बांधकाम करण्यात आले होते. मात्र मुख्य क्वार्टर्सचे बांधकाम अद्याप अपूर्ण आहे. यामुळे अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना भाड्याच्या घरांमध्ये राहावे लागत आहे. विशेषतः पिंपळगाव काळे सर्कल व जळगाव जामोद सर्कल येथे पोलिसांची संख्या वाढवून नवीन पोलीस स्टेशन उभारण्याची आवश्यकता आहे. व्यापारी सुरक्षेचा प्रश्न गंभीर. लासलगावजवळ मंगळवार बाजारात मुक्ताईनगर येथील व्यापाऱ्यांना लुटण्याच्या घटनेनंतर सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक बस स्थानकांवर दिवस व रात्री पोलिसांची ड्युटी ठेवण्याची मागणी जोर धरत आहे. पोलीस अधीक्षकांकडे निवेदन. या संदर्भात ॲडव्होकेट राजपूत श्याम भाऊ देवेंद्र प्रताप सिंग आणि राष्ट्रीय मान अधिकारी सुरक्षा संशोधन पदाधिकारी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक व जिल्हा पोलीस अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यांनी पोलीस वसाहतींच्या पुनर्बांधणीसाठी आणि नवीन स्टेशन उभारणीसाठी त्वरित पावले उचलण्याची मागणी केली आहे. स्थानिक प्रशासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. सुरक्षितता आणि पोलिसांच्या चांगल्या वसाहतींसाठी सकारात्मक पावले उचलल्यास जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेत सुधारणा होण्याची अपेक्षा आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.